बातमी क्रिकेटच्या मैदानातून. भारतानं आशिया चषकावर आपलं नाव कोरलेलं आहे. भारतानं पाकिस्तानवर 5 विकेट्सनी विजय मिळवलाय. तिलक वर्माचा धडाकेबाज अर्धशतक याची एक अतिशय महत्वाची हे अर्धशतकाची खेळी आपल्याला पाहायला मिळाली होती. तिलक वर्मा आणि शिवम दुबेनं धडाकेबाज आणि मोलाची अशी भागीदारी देखील केलेली होती. कुलदीप यादवचा प्रभावी मारा देखील पाहायला मिळालेला होता आणि 30 धावांमध्ये 4 बळी कुलदीप यादवनं घेतलेले होते. तब्बल 41 वर्षांनी आशिया चषकामध्ये भारत आणि पाकिस्तान हे पारंपरिक प्रतिस्पर्धी आमने सामने आलेले होते. त्यामुळे उत्सुकता होती की अर्थात हा सामना कोण जिंकेल याची अटीतटीची लढत झालेली देखील पाहायला मिळाली. आणि आता सध्या या सगळ्या मॅच बद्दलचं सेलिब्रेशन सुरू झालेलं आहे मुंबईत विविध ठिकाणी. सत्यम सिंग आपल्या सोबत आहे. सत्यम, तू कुठे आणि काय सेलिब्रेशन सुरू आहे?
नक्कीच चेंबूर परिसरामध्ये आपण आहोत. या ठिकाणी इंडिया आहे तर मॅच जिंकल्यानंतर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सेलिब्रेशन चालू आहे. ते क्रिकेटचे जे चाहते आहेत त्यांच्याकडून आज या ठिकाणी जल्लोष सुरू आहे. तर खरं तर धाकधूक लागली होती प्रत्येक क्रिकेटचे जे चाहते आहेत त्यांच्याकडे. मात्र आता आपण पाहिलं जिंकल्यानंतर मोठा उत्साह या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आपण थेट त्यांच्याकडून, सर कसा पाहता एकंदरीत या सामन्याकडे?
हा, एकदम जबरदस्त सामना होता.
त्यामुळे एकंदरीतच मुंबईमध्ये विविध ठिकाणी सध्या सेलिब्रेशनला सुरुवात झालेली आहे. फटाके फोडले जात आहेत. माझे सहकारी विजय साळवी आपल्या सोबत आहेत. विजय, 41 वर्षांनी पारंपरिक प्रतिस्पर्धी आमने सामने आलेले होते, अटीतटीची लढत झालेली आहे. या संपूर्ण मॅचचं काय वर्णन कराल?
पाकिस्तानचा नक्षा उतरला, हॅरिस रौफचा नक्षा उतरला. या केवळ दोन शब्दात दीपक या सामन्याचं आपल्याला वर्णन करता येईल. पण त्याच्या पलीकडे जाऊन जर मला तुला सांगायचं झालं तर भारत आशिया चषक जिंकणार हे भारताच्या परफॉर्मन्सनं प्रत्येक सामन्यामध्ये दाखवून दिलं होतं. खरं तर गेल्या 3 सामन्यांमध्ये भारतीय संघाची कामगिरी ही थोड्याफार प्रमाणात ढासळलेली होती, पण भारतानं ती मॅच जिंकली, त्यामुळे कॉन्फिडन्स कायम राहिला. आजही पहिले 3 फलंदाज ज्यांच्याकडनं मोठी अपेक्षा होती ते आपली कामगिरी त्या दर्जाची करू शकले नाहीत. मग तो शुभमन गिल असेल, अभिषेक शर्मा असेल किंवा सूर्यकुमार यादव असेल. त्यामुळे अनेकांच्या मनात धाकधूक होती, अनेकांनी शिवाशाप मोजायलाही सुरुवात केलेली होती. पण तिलक वर्मा असेल किंवा त्याच्याबरोबर मुंबईचा शिवम दुबे असेल, दोघांनी सगळ्यांची पाकिस्तानी मंडळींची समीकरणं बिघडवून टाकली. 60 धावांची भागीदारी या सामन्यामध्ये निर्णायक ठरली. दीपक, 4 बाद 77 वरनं दोघं 5 बाद 137 पर्यंत घेऊन गेले आणि तिथून खऱ्या अर्थानं कमाल केली. हॅरिस रौफला मारलेले 2 षटकार, 13 चेंडूमध्ये आपल्याला हव्या होत्या 23 धावा, 12 चेंडूमध्ये 17 धावांवर ते लक्ष आलं. आणि आता पुन्हा एकदा शेवटच्या षटकात तिलक वर्मानं मारलेला षटकार, या 2 षटकारांनी हा सामना पूर्णपणे भारताच्या बाजूने झुकवला. केवळ आशिया चषक नाही मिळालाय दीपक, भारतीय क्रिकेटला 2 नायक मिळाले.
एकाचं नाव आहे तिलक वर्मा आणि दुसऱ्याचं नाव आहे शिवम दुबे. दीपक.
विजय, यासोबतच आपले जे बॉलर्स आहेत अर्थात त्यांनी देखील प्रभावी मारा केलेला होता. प्रामुख्यानं कुलदीप यादवचा या मॅचमध्ये आवर्जून उल्लेख करावा लागेल. 4 विकेट्स कुलदीप यादवने देखील मिळवल्यात आज.
दीपक, भारतीय क्रिकेटला जेव्हा दोन नायक मिळाले आहेत ना, असं मी जेव्हा म्हटलं ना की त्याच्यामध्ये एक तिलक वर्मा आणि त्याच्या बरोबरीनं दुसरा शिवम दुबे, हे खऱ्या अर्थानं नव्या अर्थानं आपल्याला फलंदाजीचे नायक मिळालेत. पण गोलंदाज हे कायम मॅच जिंकून देत असतात. भारतीय संघ जर 4 बाद 77 अशा बिकट परिस्थितीत होता 13व्या षटकात, तर तोच पाकिस्तानी संघ अतिशय जबरदस्त स्थितीत होता 15व्या षटकात 4 बाद 126 आणि तिथून सर्व बाद 146. कमाल केली कुलदीप यादवनं. कुलदीप यादवच्या बरोबरीनं बुमराह असेल, अक्षर पटेल असेल आणि वरुण चक्रवर्ती असेल, या तिघांनी प्रत्येकी 2-2 विकेट घेतले. कुलदीपनं 4 विकेट घेतल्या. आणि आपण प्रत्येक वेळेला बघितलंय, जेव्हा जेव्हा सामने किंवा कुठलीही स्पर्धा ही दुबईमध्ये तुम्हाला स्थलांतरित करावी लागली तेव्हा फिरकी गोलंदाजांनी भारताच्या यशात मोलाची भूमिका बजावली आणि त्यात कुलदीप यादव सारखा चायनामन गोलंदाज हा सातत्यानं त्यात निर्णायक भूमिका बजावतोय आणि आजही त्यानं अतिशय मोक्याच्या क्षणी तीच भूमिका बजावली. आणि मला वाटतं भारताच्या या यशात जितका वाटा तिलक वर्माचा आहे, जितका वाटा शिवम दुबेचा आहे, त्याच्यापेक्षा कितीतरी मोठा वाटा हा गोलंदाजांचा आणि त्यात सर्वाधिक योगदान जर कुणाचं असेल तर ते मला वाटतं कुलदीप यादवचं. दीपक.
विजय, धन्यवाद आपल्या या सविस्तर प्रतिक्रियेबद्दल आणि या संपूर्ण विश्लेषणाबद्दल. तेव्हा तिलक वर्माचा धडाकेबाज अर्धशतक आणि त्यासोबतच गोलंदाजांचा देखील प्रभावी